नमस्कार एम न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील मध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी शिवसेना ठाकरे गटाच्या निष्ठावंत नेत्या प्रीती संजय बंड दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत बडनेरा विधानसभामध्ये ठाकरे गटाने उमेदवारी न दिल्याने अपक्ष निवडणूक लढवली त्यावरून नाराज झालेल्या प्रीती संजय बंड आता शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार हे निश्चित झाले आहे कारण निवडणूक झाल्यानंतर उद्धव ठाकरे मला विचारपूस करतील बोलावतील पण असं काही झालं नाही त्यावेळेस मी वाट पाहिली पण ठाकरे गटाकडून मला कुठलाही कॉल आला नसल्याने मी माझे कार्यकर्ते नाराज झाले आपुलकीने विचारपूस केली जात नसेल तर काय फायदा ज्यांची मला अपेक्षा नव्हती त्याचा मला एक कॉल आला आणि आपुलकीने मला विचारपूस केली त्यांनी मला बोलावलं होतं त्यांना माझ्या कार्याची ओळख आहे का त्यांनी मला कॉल करून जो मला आपलेपणा दाखवला तो उद्धव ठाकरेकडून अपेक्षित होता पण तसं काही झालं नाही उद्धव साहेब नेहमी माझ्यासाठी साहेब राहतील मी जिथे असते तिथे मी निष्ठेने असते साहेब माझ्या मनात नेहमी राहणार आहे कुठेतरी आज मी एकनाथ शिंदे गटात जात आहे कुठे मी तिथे एकनिष्ठेने राहणार आहे आणि आज अमरावतीत शिवसेना शिंदे गटाचा मेळावा आहे त्यामध्ये मी व माझे कार्यकर्ते मोठ्या संख्येने प्रवेश करणार आहे ब्युरो रिपोर्ट एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र अमरावती कारण सांगायला बसलं ना तर मला असं वाटतं पुष्कळ वेळ जाईल पण एक छोटीशी गोष्ट सांगते आपुल की आपुलकीने जेव्हा विचारपूस केल्या जाते तेव्हा खरोखर कुठे माणूस आप अप, आपला असं वाटतो आणि त्या आपुलकीमुळे मी शिंदे गटात चालली आहे कारण अपक्ष उभं राहिल्यानंतर माझ्या पाठीशी कोणीच नव्हतं न चिन्ह होतं ना कुठला पक्ष होता पण तरीसुद्धा मी लढली आणि ताकदीनी लढली जीत हा नंतरचा भाग आहे पण लढणं महत्त्वाचं असतं आणि लढली पण त्याच्यानंतर मला अपेक्षा होती की मला कुठेतरी घरी बोलवल्या जाईल वापस बोलवल्या जाईल पण असं काही झालं नाही त्याच दरम्यान आपुलकीच्या एक फोन आला आणि मी कुठेतरी असं म्हटलं की ठीक आहे मी जोडते बाबतीत और... मी तुम्हाला नेहमी सांगते उद्धवसाहेब नेहमी माझ्यासाठी साहेब राहते पण तुम्हाला एक माहिती आहे की मी जिथे असते तिथे एक निष्ठेने असते साहेब माझ्या मनात नेहमी राहणार आहे पण कुठेतरी आज मी एकनाथ शिंदे गटात चालली कुठेतरी मी तिथे एक निष्ठेने राहणार आहे पण म्हणून साहेब मनातून जाणार नाही जाणार असं नाही बघा आज माझा प्रवेश आहे माझ्यावर कुठली जबाबदारी दिली जाते त्याच्यानंतर या विषयावर आपण बोलूया मला सांगा एक महिला जिच्या पाठीशी न पक्ष होता न चिन्ह होतं तरी ती लढली लढल्यानंतर पासष्ट हजार मतं मिळाली आणि तुम्हाला खरंच वाटते असं काही गोष्टी असतील अरे मी लढलीच नसती तुम्हाला काय वाटते की जे काही बलाढ्य उमेदवार आहे त्यांनी आपल्यापर्यंत रसद पोचवायचा प्रयत्न नसेल केला पण आम्ही त्याला नाही झुकलो रसद पोचवली परीक्षा आम्हीशी दाखवल्या गेले बाकी कोणी असतं तर नक्कीच त्याला लाजी राहिलं असतं पण त्यांना माहीत होतं की या बाईंनी जर लढत दिली तर ती भारी झाली आणि गेली पण त्याच्यामुळे ह्या अफवांवर मी लक्ष नाही देत कारण मला माहिती आहे मी ज्या ताकदींनी लढली आहे आणि ज्या पद्धतीने लढली आहे त्याच्यामुळे मला नाही वाटत या गोष्टींकडे मी लक्ष देईन